झाला. सद्गुरू तर असं आहे, जे जे शरण जातात त्यांच्या इच्छेप्रमाणे वागतात, त्यांच्यावरती कृपा करतात. असे आमचे ब्रह्मानंद महाराज. त्याच काळामध्ये महाराजांच्या बरोबर तीन वर्ष गोंदवल्यात सान्निध्यात राहिलेले आमचे रामानंद महाराज, असे रामानंद महाराज, प्रल्हाद महाराज, की या उभयतांनी महाराष्ट्र पिंजून काढला. एक जिल्हा असा सापडणार नाही की जिथे महाराजांचं नाव घेणारा माणूस नाही. हे कार्य कसं झालं? दिव्याने दिव दिवा लावावा असं आमच्या महाराजांनी हे सगळे महंत निर्माण केले आणि त्यांच्या वतीनं हे कार्य चालू आहे. आणि यावत चंद्र दिवा करू तोपर्यंत पृथ्वीतलावर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हे महाराजांच्या नामाचं कार्य चालू राहणार आहे. कारण महाराज हनुमंत रूपाने चिरंजीव आहे आणि समाधीमध्ये ते त्याच अवस्थेत बसलेले आहेत आणि ते आपल्याला प्रेरणा देत राहणार आहेत. ज्या वेळेला महाराजांनी आपल्या सगुण देहातून निर्गुणात प्रवेश करायचा अशी वेळ आली, ती वेळ आता या ठिकाणी भरत आलेली असल्यामुळे आता आपल्याला सूचना चिंतनाच्या वेळेला जे उपस्थित आहे ते आपल्याला दिसत नाहीत, असे अदृश्य शक्तीमध्ये महाराजांच्या जवळच्या प्रेमातले त्यांच्या कृपापात्र असणारे.
पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. राम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रविवार एकवीस डिसेंबर एकोणीसशे तेरा. मध्यरात्र उलटली. रात्रीचा दीड वाजला. श्री महाराजांनी सर्व भक्तांना नमस्कार करून त्यांच्याकडे अतिशय प्रेमपूर्ण नजरेने पाहिलं आणि मग अतिशय संथ पण गोड स्वरात त्यांच्या मुखातून अखेरचा अभंग प्रकटला.
भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला, एक वेळ राम बोला. भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला, एक वेळ राम बोला.
आज पुण्य पर्व काळ, पुन्हा नाही ऐसी वेळ. आज पुण्य पर्व काळ, पुन्हा नाही ऐसी वेळ. राम नाम वाचे बोला, आत्मसुखा माझी डोला, आत्मसुखा माझी डोला. भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला, एक वेळ राम बोला. दीनदास सांगे निका, राम नाम स्वामी शिक्का. दीनदास सांगे निका, राम नाम स्वामी शिक्का, राम नाम स्वामी शिक्का. भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला, एक वेळ राम बोला. भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला, एक वेळ राम बोला.
झालं. श्री महाराजांचा अखेरचा अभंगही संपला. ज्या भगवंताच्या नामाची थोरवी गाण्यात त्यांनी आयुष्याचा क्षण क्षण व्यतीत केला, त्या नामाच्या प्रेमाची त्यांनी पराकाष्ठा केली. नामाचं महत्व सांगण्यासाठी ते जन्माला आले. नामाच्या महत्वाचं त्यांनी जन्मभर गायन केलं आणि आणि आपल्या आयुष्याच्या अखेरचे क्षण देखील त्यांनी नामाचं महत्व सांगण्यातच सार्थकी लावले. सोमवार आला. रामाची आरती झाली. श्री महाराज सिंहासनावर बसले, पण पण आता ते थकलेले दिसत होते. श्रीराम श्रीराम.
प्रभू रामचंद्रांना त्यांनी साष्टांग नमस्कार केला आणि आपल्या खोलीत जाऊन आपल्या पलंगावर ते पुनश्च आसनस्थ झाले. त्यांनी आपल्या भक्तांना अखेरचा उपदेश केला.
जेथे जेथे नाम तेथे माझा प्राण, ही सांभाळावी खूण, ही सांभाळावी खूण.
श्री महाराजांनी नेत्र मिटून घेतले. समस्त जगाला प्रकाशाने उजळणारा सूर्य उदयाला येत होता, पण गोंदवल्याचा हा अध्यात्म सूर्य मात्र अस्ताला चालला होता. वसिष्ठ वामदेवादी भारतीय ऋषींची श्रेष्ठ परंपरा चालवणारा हा महापुरुष अनंतामध्ये विलीन झाला. एका अतिदिव्य चरित्राचा अखेरचा अंक समाप्त झाला. ज्या तत्वातून ते साकार झाले त्याच ब्रह्मतत्वामध्ये श्री महाराज विलीन झाले.
जेथे नाम जेथे नाम तेथे माझा प्राण.
श्री राम श्री राम श्री राम समर्थ. जय देवा जय देवा जय जय समर्था. श्री ब्रह्म चैतन्य श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा. जय देवा सुख निर्वचनी परमात्मा असती, तो तो स्वारासाठी, तो तो स्वारासाठी तरतुल धरजेसी महालगंगाची झालासी. Gondavale Gondavale कुलकर्णी होती. जय जय समर्थ. श्री ब्रह्म चैतन्य, श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा, जय देवा. शरणागतासी दुःख घेते, दीना लागे दीना लागे अद्भुत केले जागो मंदिर स्थापितले, भूमंडळी राम, भूमंडळी राम. जय देवा, जय समर्थ. श्री ब्रह्म चैतन्य, श्री ब्रह्म चैतन्य सच्चिदानंद भावे ओवाळी, भावे ओवाळी. झाली सेवा, झाली सेवा. जय देवा. श्री ब्रह्म चैतन्य, श्री ब्रह्म चैतन्य. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय रघुवीर. सदा सर्वदा योग तुझा घडावा, हे कारणी हे माझा पडावा, हे तू नको आनंदा ज्या त्या ठिकाणी घे मनलाय माझे, त्या ठिकाणी घे निजरूप तुझे, मी ठेविलो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. तया साजनी जन्म नामार्थ झाला, तयाने सदा वास नामार्थ केला, जयाच्या मुखे सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार.
ब्रह्मचैतन्यमूर्ती श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय रघुवीर.